नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
लेक करत होती पोलीस भरतीची तयारी. ओबीसी आरक्षण गेल्यानं वडिलांना आलं नैराश्य, नंतर टोकाचं पाऊल उचललं. मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी मुंबईत धडकले होते. त्यानंतर राज्य सरकारने अध्यादेश काढत मराठवाड्यातील मराठ्यांना हैदराबाद गॅजेटच्या आधारे आरक्षण दिलं. मात्र आता त्यानंतर ओबीसी प्रवर्गातील लोक पेटून उठले. तसेच नुकत्याच एका लातूरमधील एका तरुणानं आत्महत्या करून आपलं जीवन संपवलेलं होतं. त्यांच्या भेटीला मंत्री छगन भुजबळ भेटीला गेले होते. त्यानंतर आता आणखी एका ओबीसी आरक्षण बचावासाठी तरुणानं आत्महत्या केली. बीड जिल्ह्यातील पिंपळनेर येथील गोरक्षक देवडकर यांनी टोकाची भूमिका घेत गळफास घेत आत्महत्या केली. गोरक्षक देवडकरची मुलगी पोलीस भरतीची तयारी करत होती. ओबीसीतलं आरक्षण संपत असल्यानं नैराश्यानं गोरक्षक देवडकरने टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या केली. घरातील कर्ता पुरुष गेल्यानं कुटुंबाचे हाल होतील अशी हळहळ कुटुंबियांनी केली. आता इथून पुढे आमची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. माझे वडील पण गेले, आमची जबाबदारी कोण घेणार असा भावनिक सवाल गोरक्षक देवडकरच्या मुलीने केला. सरकारने यावर लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मागणी तिने केली आहे. दरम्यान लातूरच्या भरत कराड वय 35 या तरुणानं आत्महत्या करत आपलं जीवन संपवलं. मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट दिल्याच्या कारणावरून तरुणाने वाहत्या नदीत उडी घेऊन आत्महत्या केली. भरतने सुसाईड नोटमध्येही ओबीसी आरक्षणाला धक्का लागल्याचं पाहूनच आत्महत्या केले. मी भरत महादेव कराड. आत्ताच्या महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू केल्यानं ओबीसींच्या आंदोलनात वेळोवेळी सहभाग घेतला होता. तरी ओबीसी विरोधात GR काढल्यामुळं मी माझं जीवन कायमस्वरूपी गमावतोय. माझ्या पाठीमागं कुटुंबाला आणि ओबीसी समाजाला न्याय मिळावा अशी सुसाईड नोट लिहिली होती.